आणि काय धाकटा जावई हा काय जावई नसतो?
काय करावं तरी काय माणसानं. येऊच नका आता इथून पुढे तिकडे.
नाही, हा ना कमीपणा दाखवायचा आम्हाला फक्त असतो.
फार येडा झालाय हा माणूस.
लक्ष नसतं तुमच्या धाकट्या दाजीकडे कधी.
काय हो, नेहमीच आहे तुमचं.
नाही, आता तो मलाच बोल आणि त्यांचं चुकतंय दिसत नाही का तुला?
अहो आता आपलं लव्ह मॅरेज, त्यात घरच्यांना नको असताना केलेलं लग्न, त्यात तुम्ही लहान धाकटे, चालायचंच, एवढं काय मनाला लावून घेता?
लव्ह मॅरेज म्हणजे काय? हा, सगळ्यांची परमिशन घेतली होती ना लग्न करताना. आणि काय धाकटा जावई हा काय जावई नसतो? हा, म्हणून काय त्याला इज्जत द्यायची नाही अजिबात. मी बघितलं तुमच्या मोठ्या दाजीचं, मेवना कसा करत होता. हो मोठे दाजी, हे देऊ का तुम्हाला, गुलाबजाम देऊ का, जिलेबी वाढू का, भात देऊ का, सगळं विचारत होते. आणि माझ्या ताटातलं संपलेलं कोणी बघितलं होतं का लक्ष तुझं? नाही, शेवटी मलाच म्हणावं लागलं की वाडा जरा गुलाबजाम वाडा मला खायला. लक्ष नसतं तुमच्या धाकट्या दाजीकडे कधी.
तुम्ही पण ना काही अर्थ काढता. बरं शांत व्हा आता आणि फ्रेश होऊन घ्या, मी चहा ठेवते तुमच्यासाठी. बाई या माणसाचं तर ना काही डोक्यात घेऊन बसायचं. एकतर यायचं नाही सासूरवाडीला, कधी चला म्हणलं 4-6 महिन्यातून तर हे असली बोंबाबोंब, हे नाही केलं ते नाही केलं, मान नाही दिला, इज्जत नाही ठेवली. आता काय करावं तरी काय माणसानं. झालं का? चहा ठेवते. आहो चहा घ्या.
चहा वा,
अजून राग नाही गेला का तुमचा?
कसा जाणार? तुमच्या चहाने आठवण करून दिली ना.
एवढं काय मनाला लावून घेता हो, झालं ते झालं.
अगं काय झालं आठवतंय? आपण टू व्हीलर वरती त्यांच्या दारासमोर उभं राहिलो होतो मेवण्याच्या, तर कोणी विचारलं सुद्धा नाही की दाजी या आलो तुमच्याकडे घ्यायला येतो, कोणी नाही विचारलं. हा, तिथूनच म्हणले दाजी बसा आतमध्ये. आतमध्ये बसून अर्धा तास झाला तरी सुद्धा चहा आला नाही.
दिला ना, पण अर्ध्या तासाने दिला ना चहा. हा,
हा, कसा दिला आठवतंय कसा दिला ते? मोठे दाजी आमच्या मागून आले अर्ध्या तासानंतर, तर लगेच सगळे गेले मेहुणे आमचे तिथं, दाजी चला कुठं आलात, काय त्रास तर झाला नाही ना, प्रवास कसा झाला वगैरे विचारायला त्यांना आतमध्ये घेऊन आले. घेऊन आल्याला बसतोय काय तोपर्यंत चहा हजर.
त्यांनी विचार केला असेल की दोघांना एकत्र चहा द्यायचा.
नाही म्हणजे आम्हाला अर्धा तास तात्काळ ठेवलं, तिथं कोणी बोलायला आलं नाही की दाजी कसं चाललंय, प्रवास कसा झाला, कोणी विचारलं नाही.
हा
एवढ्या लांब टू व्हीलर वरती आलो होतो बसून, आणि फोर व्हीलर मध्ये एसी मध्ये आणि लगेच विचारायला गेले प्रवास कसा झाला म्हणून.
चालणारच आता, शेवटी गव्हर्नमेंट ऑफिसर आहेत ते, आपण कोण आहे, सेल्स मध्ये काम करतो आपण.
हा, म्हणजे सेल्स मध्ये काम करतो म्हणून काय झालं? हा, कमी कमी पण दाखवतो कामाला ते सेल्स मॅनेजर, तरी पण मी सेल्स मॅनेजर लक्षात ठेव.
सेल्स मॅनेजर आहे काय तुमच्याकडे? हा
काय म्हणजे 25,000 रुपये पगार आहे महिन्याला मला.
हो, त्यांना लाखभर रुपये पगार आहे आणि जमीन पण भरपूर आहे त्यांच्याकडे, आपल्यासारखं नाही.
हा, तर माझ्याकडे काय जमीन नाही, माझ्याकडे पण 1 एकर जमीन आहे, ते पण चौघांमध्ये.
वा,
सांगू नकोस तू.
1 एकर चौघांमध्ये, त्यांच्याकडे एकट्यामध्ये 10 एकर जमीन आहे. तुम्ही नका बरोबरी करू त्यांची.
काय बरोबरी काय म्हणजे तुम्ही पैशावरती तोलणार आहे का? हा, धाकट्या दाजींकडे पैसे नाहीयेत, मोठ्या दाजींकडे पैसे लय मोठा आहे म्हणून त्यांना पण मान देऊ, आणि धाकट्या दाजींकडे पैसे नाही, मान नाही द्यायचे, इज्जत नाही द्यायची त्यांना, हे ठरवलेलंच आहे का तुझ्या घरच्यांनी?
तुम्हाला ऍक्सेप्ट केलं ना हीच खूप मोठी गोष्ट समजा. त्यांच्याकडून काही अपेक्षा ठेवू नका तुम्ही, मी तुम्हाला आताच सांगते.
हे अपेक्षाच्या गोष्टी करू नको. मी काय अपेक्षा वगैरे ठेवण्यासाठी जात नाही तिथं. हा, तू तू म्हणतेस, तू मागे लागतेस ना माझ्या, म्हणून मी जातो, नाहीतर पाय ठेवायची पण इच्छा नसते माझी तिथं.
हो, एक तर गेलोय आपण 4-6 महिन्यातून, त्यात पण तुमचं हे असं, तुम्ही ना नकाच येऊ तिथं.
नाही येणारच नाही इथून पुढे ना, आता अजिबात येणार नाहीये.
हो, कार्यक्रम काही असला ना तरी पण येऊ नका, मी एकटी जात.
हा कार्यक्रम आठवलाय का? कार्यक्रम त्या दिवशी कार्यक्रम होता कोणाच तरी लग्नात गेलतो आपण, आणि मोठ्या दाजींना अंगठी काय केली, कपडे काय घेतले ब्रँडेड ब्रँडेड, आणि बारक्या दाजींना काय केलं, बारक्या दाजींना काय केलं आठवतं का? हा, घरामधले कुठले तरी कपडे होते दिले, म्हटले दाजी कपडे शिवून घ्या आणि शिवणीचे काय पैसे असतील ना मी पाठवून देतो ऑनलाईन. वा,
ठीक आहे ना, पण तुम्हालाही काहीतरी केलंच ना.
हा म्हणजे उपकार केल्यासारखे केलं ना, उपकार केले त्यांनी आमच्यावरती की दाजी घ्या कपडे काहीतरी. काय आता कोणी दिले असतील कपडे त्यांना ठेवायला?
हम्म. अहो करतील, हो करतील, तुम्हाला पण भविष्यात करतील काहीतरी, अंगठी सोनं काहीतरी करतील ना, कशाला तुम्ही अपेक्षा.
नाही, अपेक्षा नाही आपली, आपली काहीच अपेक्षा नाहीये का.
हो,
तुम्ही दाखवू नका ना, पण कमी पण आमचं दाखवू नका, तिथे इज्जत काढू नका आमची चार चौघामध्ये. हा गुलाबजाम जाम जाम आम्ही काय जायला गुलाबजाम, काय जिलेबी, काय जेवायला, काय बाई हे काय आमच्या ताटाला कोणी बघत पण नाही की छोट्या दाजींकडे काय खायला आहे नाही.
फार येडा झालाय हा माणूस. तुम्ही नकाच येऊ हो माझ्या घरी, ना येऊच नका तुम्ही, आपल्या इथंच बरे दिसता.
हा, तू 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 तुला तरी थोडी तरी वाटायला पाहिजे की आपल्या नवऱ्याला थोडी तरी इज्जत द्यावी म्हणून, तो आमचीच काढा अजून इज्जत. हा
तुम्ही अपेक्षा ठेवू नका, मी तर एवढंच म्हणेल. घ्या चहा प्या तो आणि जरा शांत व्हा.
आम्हाला शांत करा अजून, त्यांच्या चुका दिसत नाही तुम्हाला, आणि आम्हाला शांत करायला बसले, फक्त तुम्ही शांत व्हा, नाही तुमच्या चुका आता आईला परत कधी जाणारच नाही तिथं. हा, आणि मोठा दाजी आला तर बळ पण जाणार नाही.
हाय हाय. आ हो ग, पोचलो बघ. आता मगाशीच एक अर्धा तास झालं पोचलो. हो हो, व्यवस्थित व्यवस्थित पोहोचलोत की. हा, काय म्हणतेस? अच्छा, हो का? हा, यांना सांगितलं तर खुश होतील बघ. बरं बरं, सांगते की. हा हा, ठीक आहे ग, तुम्ही नका टेन्शन घेऊ. हा ठीक आहे ठीक आहे, चल ठेवते मी. हा, करते नंतर. हो हो हो. त्यांना सांगितलं तर खुश होतील. अहो ऐकता का?
Partigiano,
अहो.
काय ग?
आईचा फोन आला होता.
हा, मग?
म्हणत होती पुढच्या महिन्यात धोंडा जेवायला यायचंय आपल्याला.
नाही नाही, मी नसतोय अजिबात. हा.
ती काय बोलली माहितीये का?
काय?
की तुझ्या नवऱ्यासाठी 4 तोळ्याची सोन्याची चेन करते.
चार तोळ्याची?
मग नको जायला मला वाटतं.
नाही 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 नाही, जाऊ ना. म्हणजे एवढे सासरवाडीची माणसं आग्रहाने बोलतच म्हणलं जायलाच पाहिजे. नाही, मी म्हणलंच होतं सासरवाडीची माणसं म्हणजे चांगलीच आहेत, म्हणजे आहेतच, काय त्याला वादच नाही. म्हणजे 4 तोळ्याची सोन करतात म्हणजे चांगलीच माणसं आहेत. उगाच मी काहीतरी बोलत होतो त्यांना. <laughs> गैरसमज गैरसमज. <laughs> जाऊ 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 आपण, जा पक्का जाऊ. हा, 4 तोळ्याची ना?
ठीक.
Panchat नाव आहे, कॉन्टॅक्ट नाही.